बाजारात सध्या भाजीपाल्यांची आवक मोठ्या प्रमाणात होते त्यातच कोथिंबीरीचे दर प्रचंड प्रमाणात कोसळले आहेत बाजारात अवघ्या एक ते दोन रुपयांना जुडी विकली जात असल्यानं कोथिंबीर उत्पादक शेतकरी हवालदिल झालाय एक एकर कोथिंबीरसाठी तीस ते पस्तीस हजार रुपयांचा खर्च करून पहिल्यांदा कोथिंबीर विकून अवघे तीन हजार पाचशे रुपये हातात आल्यानं संतप्त झालेल्या राजापूर येथील राजेंद्र देवराम वाघ या शेतकऱ्यानं आपल्या एक एकर नांगर फिरवलाय यावेळी या शेतकऱ्याच्या काय भावना होत्या पहा मी एक कोथिंबीर नांगरून नष्ट केली कारण मी चाळीस हजार रुपये खर्च केला होता एक एकर कोथिंबिरीसाठी आणि ती मनमाडला विकायला नेली असताना एक रुपया दोन रुपये जुडी मागायला लागली एक रुपया दोन रुपये जुडी मागितल्यानंतर मला संताप आला आणि मी तो डायरेक्ट डायरेक्ट न एक रुपया घेता डायरेक्ट खाली करून दिला त्या मार्केट यार्डामध्ये आणि तिथून निघून आलो घरी आल्याला डायरेक्ट टाक नागरगाळा घातला एक एकर मी डायरेक्ट नागरून टाकली कारण खर्च चाळीस हजार रुपये झाला उत्पन्न तीन हजार रुपये झाली त्याच्यामुळे ते टेन्शन आलं त्याच्यामुळे असं वैताग आला त्याच्यामुळे मग आपण निर्णय असा सरकारची आमची अपेक्षा आहे शेतीमालाला चांगला भाव द्यावा शे शेतकऱ्याचं संपूर्ण कर्ज माफ करावं अन्यथा आत्महत्येला कारण हेच घडतं उत्पन्न जास्त होतं हे खर्च जास्त होतो उत्पन्न कमी होतं आज शेतकऱ्याचं मध्ये हो येत त्याच्यामुळे आत्महत्या होत्या याच्या याच्यासाठी सरकारनं आम्हाला सरकारची अपेक्षा एवढीच आहे सरकारनं कर्ज संपूर्ण कर्ज माफ करावं